नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गुरुछाया वृद्धाश्रम आणि झेप फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. 10 डिसेंबर रोजी धायरीगाव येथील गुरुछाया वृद्धाश्रम आणि झेप फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. 10 डिसेंबर रोजी धायरीगाव येथील धनगर वस्ती अंबाई माता मंदिराजवळ श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे, गुरुछाया वृद्धाश्रम, झेप फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र आणि मोतीबिंदू तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरास आसपासच्या परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 100 ते 150 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी धायरी नऱ्हे येथील सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे, सामाजिक कार्यकर्त्या सत्या फाउंडेशनच्या अध्यक्ष गीतांजलीताई जाधव आणि आम आदमी पार्टी पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत कांबळे तसेच झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष पत्रकार कांताभाऊ राठोड इतर मान्यवरांनी भेटी दिल्या. आणि या कार्यक्रमाचे नियोजन गुरुछाया वृद्धाश्रमच्या अध्यक्ष अंजली दरवेश मॅडम, वरद दरवेश यांनी केले. या कार्यक्रमामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे पदाधिकारी प्रवीण डावरे, डॉक्टर, इतर स्टाफ यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. गुरुछाया वृद्धाश्रमाच्या वतीनं गरजू आणि असहाय्य लोकांना अल्पशा दरामध्ये सेवा दिली जाते. चांगल्या पद्धतीची व्यवस्था करून त्यांना एक नवीन जीवन आणि संजीवनी दिली जाते. आश्रमातील वयोवृद्ध आजी आजोबांना तसेच आश्रमातील प्रत्येक लोकांना घरच्या माणसाप्रमाणे वागणूक देऊन त्यांची व्यवस्था केली जाते. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांचे आभार अंजली दरवेश मॅडम यांनी व्यक्त केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.